पत्नीच्या अंगावर पाणी सांडल्याच्या रागातून भावाने सख्या भावाला चाकूने मारहाण करत खून केल्याची घटना मंचरगावच्या हद्दीत सिद्धार्थनगर येथे घडली आहे. आरोपी रोहित देठे यांना मंचर पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की बुधवार दिनांक 19 रोजी सायंकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास मंचरगावच्या हद्दीत सिद्धार्थनगर येथे सौरभ संजय देठे यांच्या घरासमोर त्यांचा भाऊ रोहित संजय देठे यांची पत्नी नंदिनी रोहित देठे ही कपडे धुवत असताना तिच्या अंगावर सौरभ संजय देठे यांच्याकडून पाणी सांडले. त्यावेळी त्यांच्यात शाब्दिक भांडणे झाली. पाणी सांडल्याचा राग मनात धरून रोहित संजय देठे यांनी भाऊ सौरभ संजय देठे याला शिवीगाळ दमदाटी करत हातातील चाकूने अंगावर वार केले. यात गंभीर जखमी झालेल्या सौरभ देठे याचा मृत्यू झाला आहे. याबाबत महेश सौरभ देठे यांचा आत्याचा मुलगा स्वप्नील काळूराम जाधव यांनी मंचर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. या प्रकरणी रोहित देठे यांच्यावर मंचर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल केला असून आरोपी रोहित देठे यांना अटक केली आहे. पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर करत आहेत.